श्री दत्तात्रय महाराज की जय. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्वच अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. बंधूंनो, आपला जो अपूर्ण राहिलेला विषय अर्थात श्री दत्तात्रय कवच स्तुती स्तोत्राचे अर्थासहित विश्लेषण, आपण 10 श्लोकाचं अर्थासहित विश्लेषण आपण पाहिलेलं आहे. उर्वरित जे 11 श्लोक आहेत ते आपण आता पाहूयात. कदा योगे कदा भोगे बाललीलाभिशोभितं दशनरत्नपंक्तींच श्री दत्तात्रेय नमोस्तुते. कदा योगे कदा भोगे म्हणजे प्रवृत्तीनुसार किंवा पुढल्याच्या अर्जकत्वानुसार कधी योगाचं दातृत्व करतात तर कधी भोगाचे दातृत्व करतात. उदाहरण, अर्लकाला, यदुराजाला, मदळसेला योगाचे दातृत्व केले तर सहस्रार्जुनाला आणि रेणुकेला म्हणजे भोगाते पावे म्हणजे भोगाचे दातृत्व केले. बाललीला विशोभितम म्हणजे बाललीळासारख्या शोभून दिसतात. दशन रत्नपंक्तींचं म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या दाताचं वर्णन करताना भृगुऋषी म्हणतात की रत्नपंक्तीसारखी ती दाताची ओळ शोभून दिसत आहे आणि अशा श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. 12वा श्लोक, भूतबाधा भयोन्माद ग्रहपीडा तथैव च दारिद्र्ये व्यसनहारं श्री दत्तात्रेय नमोस्तुते. भूतबाधा भयोन्माद म्हणजे भूतबाधेपासून, भयापासून, उन्मादापासून, ग्रहपीडा म्हणजे आपल्याला माहिती आहे की काही ग्रहपीडा असतात, जसे की उदाहरण नवग्रह आहेत त्यांच्या पीडा असतात, त्यापासून तथैवच म्हणजे त्याचप्रमाणे दारिद्र्य व्यसनहारम म्हणजे सर्व प्रकारचे दारिद्र्य. आपण एखाद्याला पहा, काही लोक बोलत असताना म्हणतात की हा काय अष्टदरिद्र्य आहे, म्हणजे 8 प्रकारची दरिद्रता, ती सुद्धा. व्यसनहारम, व्यसन शब्द इथे संकष्टावाचक आहे, म्हणजे अनेक प्रकारचे संकष्टाला सुद्धा भगवंत हरण करतात आणि अशा संकष्ट हरण करणाऱ्या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. या श्लोकाकडे पाहत असताना आपण अशा पद्धतीनं म्हणजे पाहायचं की की जीवन जगत असताना अनेक प्रकारचे दुःख, संकष्ट, व्याधी मनुष्याला प्राप्त होतात आणि त्या सर्व व्याधी श्री दत्तात्रय प्रभू महाराज भक्ताच्या हरण करतात. म्हणजे मृत्यूनंतर जे काही भगवंत देणार आहेत ते देणारच आहे, पण जीवन व्यतीत करत असताना सुद्धा भक्ताचे सर्व दुःख संकष्ट हरण करतात. आणि अशा श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. 13वा श्लोक पाहूया. चतुर्दृशं मृगोघस्त्रे जन्म मार्गर्षिषे शुभे यशतं तारकं वंदे श्री दत्तात्रेय नमस्तुते. ज्या अवताराचा जन्म चतुर्दशीच्या काळात झाला, म्हणजे चतुर्दशम मृगोघस्त्रे, मृगोघस्त्रे म्हणजे शुक्रवारच्या दिवशी मार्गशीर्ष या उत्तम महिन्यात श्री गोपालकृष्ण परमात्मा सुद्धा अर्जुनाला विभूती योग निरूपण करत असताना मासानाम मार्गशीर्ष या महिन्याचं महत्व भगवंतांनी सुद्धा तिथे अधोरेखित केलेलं आहे. यशतम तारकम वंदे म्हणजे त्या सर्व जीवांना तारणाऱ्या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना मी वंदन करतो, मी नमस्कार करतो. 14वा श्लोक पाहूयात. रक्तोत्पल दल पादम सर्वतीर्थ प्रकाशकम वंदितम योगिभिः सर्वे श्री दत्तात्रेय नमस्तुते. श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या श्रीचरणाचं वर्णन करत आहेत की ते कसे दिसतात. रक्तोत्पल दलपादम, ज्यांचे श्रीचरण हे अरक्तवर्णांच्या कमळ फुलाच्या पाकळीसारखे सुंदर आणि कोमल आहेत. सर्व तीर्थ प्रकाशकम म्हणजे ते श्रीचरण सर्व तीर्थांचा प्रकाश करणारे आहेत, सर्व तीर्थांना प्रकट करणारे आहेत. आणि त्या श्रीचरणाचे वंदन वंदितम योगी ही सर्वे म्हणजे सर्व योगी जनाकडून ज्यांच्या श्रीचरणाचं वंदन केल्या जाते, ध्यान योगाकडून असेल, कर्मयोगाकडून असेल, भक्ती योगाकडून असेल, संन्यास योगाकडून असेल, अशा सर्व योगी जनाकडून ज्यांना वंदन केल्या जाते त्या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. 15वा श्लोक पाहूयात. ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्ष प्रदायकं आत्मभुवं वरं कृष्ण श्री दत्तात्रेय नमस्तुते.
ज्ञानिनम साक्षिणम देवम म्हणजे जे ज्ञान स्वरूप आहेत, ज्यांचं स्वरूप ज्ञानमय आहेत आणि जे सर्व साक्षी आहेत, असे देवम म्हणजे दाता उदार आहे. गतीर्मोक्ष प्रदायकम म्हणजे भक्ताला कैवल्य गती प्रदान करणारे आणि मोक्ष म्हणजे ज्ञानियांना मोक्ष प्रदान करणारे. आत्मभुवम म्हणजे आपल्या कृपेनेच जीवांना कळणारे. श्रेष्ठ, परम म्हणजे श्रेष्ठ, कृष्ण म्हणजे आकर्षित करणारे, या जीवाचे त्रिविध ताप पाप आकर्षित करणारे म्हणजे हरण करणारे अशा श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. 16वा श्लोक पाहूयात. भृगुत्ते मधुरे वाक्ये श्री दत्तात्रय स्तुती परे साक्षात्कारं स्वयं ब्रह्म श्री दत्तात्रय नमोस्तुते. भृगुत्ते मधुरे वाक्य म्हणजे भृगु ऋषी श्रेष्ठ अशा मधुर शब्दाद्वारे ज्यांची स्तुती स्तवन करत आहेत ते कसे आहेत? साक्षात व्यक्तम स्वयं ब्रह्मा, जे साक्षात निराकार अव्यक्त असलेले स्वरूप श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या रूपाने व्यक्त झाले आहेत आणि अशा श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. 17वा श्लोक पाहूयात. प्राणिनां सर्वजातीनां कर्मपाश प्रभंजकं श्री दत्तात्रेय स्तुती स्तोत्रं सर्व कार्ये प्रदायकम. प्राणी मात्र सर्व जातीनां जीवाच्या सर्व प्रकारच्या कर्मपाश प्रभंजकम म्हणजे कर्माचे बंधन नष्ट करणारे. कर्माचे बंधन कशाने नष्ट होतात? श्री दत्तात्रय स्तुती परम म्हणजे श्री दत्तात्रय महाराजांची स्तुती स्तवन केल्याने सुद्धा या जीवांचे कर्मपाश नष्ट होतात. कर्मपाशच नष्ट होतात का? सर्व कार्य विधायकम, स्तुती स्तवन केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या कार्य सिद्धीला जातात आणि अशा सर्व कार्यसिद्धी नेणाऱ्या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना माझा नमस्कार असो. 18वा श्लोक पाहूयात. अपुत्र लभते पुत्रं धनधान्य समान्वितं राजमान्यो भवेत लक्ष्मी अप्राप्तं लभते क्षणात. श्री दत्तात्रय प्रभू महाराजांची स्तुती केल्याने, नामचिंतन केल्याने, लीळाचिंतन केल्याने म्हणजे जीवन जगत असताना दृष्टपर सुद्धा फायदे होतात, लाभ प्राप्त होतो, ते या श्लोकामध्ये सांगतात.
अपुत्रो लभते पुत्रम म्हणजे अपुत्राला पुत्रप्राप्ती होते. धनधान्य समान्वितम निर्धनाला धनप्राप्ती होते म्हणजे संपत्ती प्राप्त होते. शास्त्रामध्ये 8 प्रकारची संपत्ती सांगितलेली आहे. ती सर्व संपत्ती श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या स्तुती स्तोत्रांना प्राप्त होती. राजमान्य भवेत लक्ष्मी, राजमान्यता म्हणजे लौकिकता सुद्धा प्राप्त होती. आणि अप्राप्त होणाऱ्या गोष्टी म्हणजे अप्राप्तम लभते क्षणात, अप्राप्त होणाऱ्या गोष्टी म्हणजे आपल्याला असं वाटते की ही गोष्ट आपल्याला साध्य होणार नाही, अशा गोष्टी सुद्धा अल्प प्रयत्नात अल्प कालावधीत प्राप्त होतात. अशा आता 19वा श्लोक पाहू. त्रिसंध्या जपमानस्य श्री दत्तात्रय स्तुती परम तस्य रोग भयं नास्ति दीर्घायु विजयी भवेत. अजून काय काय लाभ या मनुष्याला प्राप्त होतात ते सांगतात. त्रिसंध्या जपमानस्य, तीन संध्या, प्रातःकाळ, दुपार, संध्याकाळ, या तीन संध्याला जो जपमानस्य म्हणजे जो श्री दत्तात्रय प्रभूच्या नामाचा जप करतो, स्तुती करतो, त्या जीवाला तस्य रोग भयम नास्ति म्हणजे रोग व्याधीपासून भयापासून रक्षण करून दीर्घायु विजयी भवेत म्हणजे त्या भक्ताला दीर्घायु म्हणजे युगाच्या मर्यादेचं आयुष्य प्रदान करतात. जसे की कलियुगाची 100 वर्षाची आयुष्याची मर्यादा, तो 100 वर्ष उपभोगेल आणि विजयी भवेत आणि सर्वत्र तो साधक विजयी होईल. आता विश्वास श्लोक पाहू. कुष्मांडा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षस स्तोत्र श्रवण मात्रेन नश्यन्ति नात्र संशय. कुष्मांडा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षस ह्या ओळीमध्ये भूतांच्या प्रकार त्यांचे काही नावे सांगतात. जसे की कुष्मांडा, डाकिनी, यक्ष, पिशाच, ब्रह्मराक्षस हे मुख्य करून सर्वच प्रकारच्या भूतबाध्यापासून कशानं रक्षण होते? स्तोत्र श्रवण मात्रेन म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्तुती स्तोत्रांचे आवडीपूर्वक श्रद्धापूर्वक जर श्रवण केले तर नश्यंती नात्र संशय, या सर्व भूतबाधेचा नाश होईल याविषयी यत्किंचितही शंका नाही, संशय नाही. 21वा श्लोक पाहूयात, म्हणजे हा शेवटचा श्लोक पाहूयात.
एकविंशति श्लोकानां ये सहस्र जपे नर प्रयत प्रातरुत्थाय साक्षात देवं सपश्यति. या श्री दत्तात्रय कवचाची जे श्लोक संख्या आहे ती 21 आहे. एकविंशति श्लोकानाम म्हणजे 21 श्लोकाची संख्या आहे. आणि ये सहस्र जपे नर, आणि या 21 श्लोकाचं, या दत्तात्रय कवचाचं जे सहस्र जपे नर म्हणजे हजार वेळेस जप करतील, जे हजार वेळेस पारायण करतील, हजार वेळेस उच्चार करतील, प्रयत प्रातरुत्थाय म्हणजे पश्चात पहारी, ज्याला आपण सारस्वत काळ म्हणतो, तो म्हणजे 3 वाजता सहस्र जप करेल त्याची मनोकामना पूर्ण होईल. रोग, व्याधी, दुःख, संकष्ट, विघ्न या सर्वापासून श्री दत्तात्रय महाराज त्या जीवाचे रक्षण करतात. पण हे सर्व विधी श्रद्धेने, भावपूर्वक, आवडीपूर्वक, श्रद्धा संपन्न प्रभूंना समर्पित होऊन आपण करायला पाहिजे. असा हा श्री दत्तात्रय कवच आपण 21 श्लोकाचा अर्थ दोन भागामध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. भृगु ऋषींनी हे याची रचना केलेली आहे, त्या या स्तोत्राचे ते कर्ते आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या स्तुती स्तोत्राचा अर्थासहित विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री दत्तात्रय महाराज की जय.